Maharashtra नुसतं नाव जरी घेतलं तरी सह्याद्रीच्या कड्यांचा बुलंद आवाज आणि मराठी मातीचा कणखरपणा आठवतो. याच मातीत जनतेचं स्वप्न घेऊन याच खुर्चीचा मान राखणारे महान नेते झाले. आज पाहूयात सर्वात जास्त काळ या राज्याचा भार आपल्या खांद्यावर सांभाळणारे ते पाच मुख्यमंत्री. पाचव्या क्रमांकावर आहेत ShankarraoChavan. त्यांनी दोन कार्यकाळात मिळून सुमारे चार वर्ष एकशे एकोणतीस दिवस महाराष्ट्राची धुरा वाहिली. प्रशासनातील शिस्त आणि पाण्याचे महत्त्व जाणणारे एक कठोर नेते म्हणून त्यांची ओळख आजही कायम आहे. चौथ्या स्थानी आहेत DevendraFadnavis. त्यांचा एकूण कार्यकाळ आहे सुमारे पाच वर्ष सतरा दिवस. महाराष्ट्राच्या राजकारणात पाच वर्षांचा सलग कार्यकाळ पूर्ण करणारे ते एक मोठा बदल घेऊन आले. तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्राच्या राजकारणाचा आधारस्तंभ SharadPawar. चार वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणाऱ्या या योद्ध्याने एकूण सहा वर्ष दोनशे एकवीस दिवस राज्याची सेवा केली. वयाच्या अवघ्या अडोतीसाव्या वर्षी राज्याचे नेतृत्व करणं हे त्यांच्या अफाट क्षमतेचं प्रतीक होतं. दुसऱ्या स्थानी आहेत सामान्यांशी नातं जोडणारे VilasraoDeshmukh. दोन कार्यकाळात त्यांनी सुमारे सात वर्ष एकशे एकोणतीस दिवस मुख्यमंत्रीपद भूषवलं. जनतेचं प्रेम आणि प्रशासनावरील पकड यामुळेच ते यशस्वी झाले. आणि आता मानकरी, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ सेवा करणारे मुख्यमंत्री. हा ऐतिहासिक विक्रम आहे VasantraoNaik यांच्या नावावर. सलग अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली रोजगार हमी योजना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही माणुसकीचा आधार देत आहे. हे होते आपल्या दूरदृष्टीने आणि अथक प्रयत्नांनी महाराष्ट्राला एक नवीन ओळख मिळवून देणारे नेते.